विस्तारामध्ये. घरगुती वाद पोहोचला शाळेत आणि नंतर तो वाद पोलीस स्टेशनला पोहोचण्याची घटना पांढरकवडा शहरात गुरुवारी घडली. दरम्यान घटनेतील आरोपीवर कारवाई झाली पाहिजे यासाठी शाळेचे विद्यार्थी, पालक आणि शिक्षक पोलीस स्टेशनला पोहोचल्याने पांढरकवडा शहरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा नोंद केला आहे. सूत्राच्या माहितीनुसार शहरातील शारदा ज्ञानपीठ ही शाळा स्टेट बँक चौक येथे आहे. डॉक्टर अजित सिंगल चाहल व हमेंद्र कौर रणजित सिंग चाहल यांच्यामध्ये ते राहत असलेल्या जागेवरून वाद सुरू आहे. सदर वाद गेल्या 10 वर्षापासून सुरू आहे. अजित सिंग चाहल हे शाळेच्या आवारातच राहतात. त्यांचे नातलग हेमेंद्र कौर आणि मुलगी हे देखील शाळेच्या शेजारील इमारतीत राहतात. जागेवरून असलेला वाद गुरुवारी सकाळी शाळेत पोहोचला. हेमेंद्र कौर आणि तिची मुलगी जसजीत कौर रणजित सिंग चाहल या दोघी सकाळी 9:30च्या सुमारास शाळेत पोहोचल्या. तेव्हा हेमेंद्र कौर आणि जसजीत सिंग कौर ह्या दोघीही सुरू शाळेतील मुलांना बॅग पॅक करा, वर्गाच्या बाहेर निघा, तसेच शिक्षकांना बाहेर जाण्यास धमकावीत असल्याचा आरोप फिर्यादी कुमारी कुमारी अनुप्रीत अजित सिंग चाहल यांनी केला असल्याचे पोलीस सूत्राचे म्हणणे आहे. हमेंद्र कौर यांनी काळ्या रंगाचा स्प्रे अजित सिंग यांच्या चेहऱ्यावर फवारले असा आरोप आहे. यावेळी वडील अजित सिंग चाहल यांना सोडवण्यासाठी गेलेल्या कुमारी अनुप्रीतला हेमेंद्र कौर आणि जसजीत कौर यांनी पकडून केसाची ओढाताण करण्यासोबतच अंगात घातलेला टॉप आणि पॅन्ट हाताने फाडल्याचा आरोप कुमारी अनुप्रीतने केला आहे. हा सर्व प्रकार घडत असताना शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक पोलीस स्टेशनला पोहोचले. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पांढरकवडा पोलीस करीत आहे. तालुका प्रतिनिधी राजीव आगरकर आणि प्रतिनिधी जावेद पठाण.